तर एकट्या solapurमध्ये माननीय प्रधानमंत्र्यांच्या आवास योजनेच्या अंतर्गत अठ्ठेचाळीस हजार घरांचं नियोजन आपण केलं. त्यातले पंचवीस हजार घरं हे पूर्ण झाले, वीस हजार घरांमध्ये लोक राहायला गेले आणि उर्वरित घरं देखील या ठिकाणी पूर्ण होत आहेत. आणि याकरता माननीय प्रधानमंत्री महोदयांनी जवळजवळ एक हजार कोटी रुपये हे आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आज गरिबाच्या घराचं स्वप्न आपण पूर्ण करू शकतो आहोत. आणि यासोबत आत्ताच आपल्याला ग्रामविकास मंत्री, पालकमंत्री महोदयांनी सांगितलं की आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत आत्तापर्यंत आपल्याला गेल्या पाच सात वर्षात दहा बारा लाख घरं बांधून पूर्ण करता आली. आणि आम्ही माननीय मोदीजींकडे आणि माननीय ग्रामविकास मंत्र्यांकडे गेलो आणि आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला वाढीव कोटा हवा आहे. ते म्हणाले किती तुमच्याकडे वेटिंग लिस्ट आहे? आम्ही सांगितलं दोन हजार अठरापर्यंतचा सर्वे पूर्ण झालेला आहे, त्यानंतर नवीन सर्वे झाला नाही. अठरापर्यंतची वेटिंग लिस्टचा जर विचार केला तर तीस लाख लोक असे आहेत की ज्यांच्याकडे घर नाही. आम्हाला वाटलं आपण तीस लाख सांगितलं, किमान दहा लाख तरी घरं हे देतील, पण मोदीजींनी आणि शिवराजसिंग चव्हाणांनी सांगितलं याच वर्षी पूर्ण तीस लाख घरं आम्ही तुम्हाला देतो आहोत.